जो पहलगाम हल्ल्यात प्राण गमावलेले लोक आहेत, अक्षरशः काश्मीरला फिरायला गेलेले ज्या दहशतवाद्यांनी धर्म विचारला आणि धर्म जसा हिंदू सांगितला तर त्याच्याच आधारावर काही लोकांना तिथं गोळी झाडल्या गेली. पहलगाम हल्ल्यात असे भरपूर म्हणजे जवळपास अठ्ठावीस लोकांचा याचा समावेश झालेला अंदाज वर्तवलेला आहे. तर याच्यामध्ये आपण आता एक व्हिडिओ बघा बघ बघा या व्हिडिओमध्ये काय सांगितले थोडी माहिती ऐका.
हाँ ठीक है,
मेरा पति साइड में था, एक एक इंसान आया, उसने उसको गोली मार दी।
यहाँ पे
उसने बोला कि ये शायद मुस्लिम नहीं है, उसने उसको गोली मार दी।
नहीं नहीं नहीं, आप आप टेंशन मत लो। अब बेटा आप यहाँ पे रहो, हम साथ में। मैडम ये जो वहीद साहब है प्रेसिडेंट, आप टेंशन मत लो, हम बचा देंगे, कोई बात नहीं।
मेरे पति को बचा लो, प्लीज भगवान के लिए बचा लो।
भाई तकरीबन फोन दब सिमन your क्या है। ठीक है ठीक है, हम बचा देंगे ना, आप टेंशन मत लो। मैं आ रहा हूँ। मैं कहाँ पे आपका ये हस्बैंड? क्या हुआ इसको, क्या हुआ?
Please, please, please ask for help. We don't need reels.
Okay, don't worry, don't worry. You okay?
Please, please.
You need a water sir?
Sir, we'll manage. Just ask for help.
है?
He's gunshot.
Okay, you first you give him water, drop of water, take a drop of water.
He, he has blank water.
हम आ रहे हैं, आप टेंशन कोई बात नहीं, हम हैं हम हैं हम आ रहे हैं, आप टेंशन मत लो मैडम, हम आ रहे हैं। मैंने खुदाया, कहाँ पे आपका बेटा, कहाँ पे है? कोई कोई बात नहीं, हम इनके साथ हैं। ये प्रेसिडेंट है ना वही साहब, ये यूनियन का प्रेसिडेंट है, ये साथ में, आपको कोई टेंशन नहीं मैडम, आप कोई टेंशन मत ले, हम साथ में। अरे मैडम ये प्रेसिडेंट साथ आया है, आपको किसी चीज का डर नहीं करना, हम साथ में आपको आपको किसी।
तर या व्हिडिओमध्ये एका म्हणजे नवीन जोडपं आणि त्या जोडपं काश्मीरला पहलगाम येथे गेलं आणि तिथे ही जी लाल शर्टवाली लेडीज आहे आणि तिचा पती तिथे बसलेले होते. यांना फक्त धर्म विचारला, या महिलेच्या पतीने धर्म हिंदू सांगितला तर याच्यावरूनच त्यावर गोळी झाडल्या गेली. आणि आता ही महिला बचाव बचाव, माझ्या पतीला कोणत्याही परिस्थितीत वाचवा असं ती सांगते, हेल्प मागते. आता आपण बाकीची काही माहिती बघूया. पहलगाम हल्ल्यात प्राण गमावलेले I B अधिकारी मनीष रंजन हे सुद्धा यामध्ये सामाव सामील आहेत. मनीष रंजन हे मूळचे बिहारमधील रोहतास जिल्ह्यातील अरोही गावचे रहिवासी आहेत. शिक्षक पदावरून निवृत्त झाल्यानंतर वडील डॉक्टर मंगलेश कुमार मिश्रा पुरुलियातील झालडा येथे त्यांच्या कुटुंबासह राहत होते. तीन भावापैकी मोठा भाऊ मनीष रंजन मनीष रंजन हा हैदराबादमधील आय बीमध्ये सेक्शन ऑफिसर होता. तो तो तीन दिवसापूर्वी सुट्टी साजरी करण्यासाठी हैदराबादहून जम्मू आणि काश्मीरला गेला होता. पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी क्रूरतेच्या सर्व सीमा ओलांडल्या. त्यांनी जे हिंसाचार केला तो खरंच खूप म्हणजे डोक्याला टेन्शन देणाराच आहे. जो काही हिंसाचार केला तो पूर्णपणे नंगा नाच केला. कुटुंबासह उत्सव साजरा करण्यासाठी काही पर्यटक तिथे गेले होते, तर त्या पर्यटकांना त्यांनी धर्माबद्दल माहिती विचारली आणि नंतर धर्माबद्दल माहिती विचारल्याच्या नंतर त्यांना जो धर्म लोकांनी सांगितला तर त्या धर्माच्या आधारावर तेथील काही पुरुषांना गोळ्या झाडल्या गेल्या. त्यामध्ये महिला आणि पुरु मुलांपेक्षा कुटुंबातील जे पुरुष सदस्य त्यांना जास्त लक्ष वेधलं गेलं त्यांच्यावर. कानपूरचे शुभम द्विवेदी आणि कर्नालचे नौदल अधिकारी विनय नरवाल यांच्याप्रमाणेच रायपूरचे दिनेश मिरानिया यांनीही दहशतवाद्यांनी त्यांच्या धर्माबद्दल विचारले होते. तेव्हा दिनेश मिरानिया यांनी जेव्हा हिंदू धर्म सांगितलं, हिंदू असल्याचं सांगितलं, तेव्हा नक्षलवाद्यांनी ते दहशतवाद्यांनी ते ऐकताच त्यांना गोळ्या झाडून गोळ्या घालून ठार मारण्यात आली. रायपूरमधील समता कॉलनी येथील रहिवासी दिनेश मिरानिया यांच्या संपूर्ण कुटुंबाला त्यांच्या हत्येचा मोठा धक्का बसला, कारण ही घटना अद्वितीयच म्हणले तर चालतंय. आणि चुलत भाऊ मनीष सिंघानिया असे म्हणाले की दिनेश लग्नाच्या वाढदिवशी काश्मीरला गेला होता. मंगळवारी दुपारी मी त्याच्याशी फोनवर बोललो, हे चुलत भाऊ मनीष सांगतात. तोपर्यंत सगळं ठीक होतं. संध्याकाळी दहशतवादी हल्ल्याची माहिती मिळाली तेव्हा आम्ही त्याच्याशी फोनवर संपर्क साधू शकलो नाही. नंतर त्याच्या मुलांनी फोनवर सांगितले की दहशतवाद्यांनी दिनेशला त्याच्या धर्माबद्दल विचारले, हिंदू म्हणल्याबद्दल गोळी झाडली. जयपूरमधील मालवीय नगर येथील मॉडेल टाऊन येथील रहिवासी आणि यू ईमध्ये चार्टर्ड अकाउंट म्हणून असलेले नीरज उधवानी हे सुद्धा त्यांची पत्नी आयुषीसोबत लग्न समारंभात सहभागी होण्यासाठी शिमला येथे आले होते. तिथून ते काश्मीरला भेट देण्यासाठी गेले. दोघेही लग्न म्हणजे या दोघांचंही लग्न दोन वर्षापूर्वी झालं होतं. नीरज यांच्यावर गुरुवारी सकाळी अंत्यसंस्कार केले जातील आणि याच रडण्यामुळे ही जी आई आहे, यांची आई खूप रडत आहे आणि यांची आई ज्योतीची आता तब्येत बिकट झालेली आहे. त्यांची आईचं नाव ज्योती आहे आणि आता त्यांची तब्येत खूप बिकट झालेली आहे. राजस्थानचे कायदामंत्री जोगाराम पटेल आणि राज्यसभा सदस्य घनश्याम तिवारी नीरज यांच्या कुटुंबियांचे सांत्वन करण्यासाठी पोहोचले. प्रश्न दुसरा असा आहे की इंदूरचा जो ख्रिश्चन म्हणून सुशील नथानियल आणि त्यांची पत्नी जेनिफर, त्यांची त्यांना हे यांना दोघांना एक मुलगी आणि एक मुलगा आहे. मुलीचं नाव आहे आकांक्षा आणि मुलाचं नाव आहे ऑस्टिन गोल्डी. गोल्डी त्याचं टोपण नाव. हे सोबत बैसरमध्ये होते आणि नातेवाईकांच्या म्हणण्यानुसार जेव्हा दहशतवाद्यांनी प्रथम सुशीलला गुडघ्यावर बसवले, याच्यात काही नातेवाईकांनी सांगितले, तर त्या नातेवाईकांनी अशी माहिती दिली की हा जो सुशील आहे याला गुडघ्यावर बसवले होते आणि नंतर त्याला कलमा म्हणण्यास सांगितले, तेव्हा तो कलमा म्हणू शकला नाही आणि स्वतःला ख्रिश्चन घोषित केले, तेव्हा त्याला गोळ्या घालण्यात आल्या. मुलगी आकांक्षाच्या पायाला गोळी लागली होती. यावेळेस यांची जी मुलगी ती त्यांचे पप्पा, या मुलीचे आकांक्षेचे पप्पा हे शेजारीच होते आणि यांचा जो मुलगा आहे ऑरिस्टीन हा थोडा दूर होता, त्यामुळं ही जी गोळी लागली आहे तर ही मुलगी आकांक्षा यांना लागलेली आहे, म्हणजे एक खरचटलेलं आहे. जेव्हा इथून यांची पत्नी अशी दूर पळून जाते तेव्हा पळून जाताना जेनिफर जखमी झाली होती. ऑस्टिन सुरक्षित आहे. अठ्ठावन्न वर्षीय सुशील नथानियल हे एल आय सीच्या अलीराजपूर शाखेत तैनात होते. शुक्रवारी गुड फ्रायडेनंतर तो शनिवारी कुटुंबासह काश्मीरला रवाना झाले. जेनिफर आणि ऑस्टिन सुशीलपासून दूर होते आणि त्यामुळे ते दहशतवाद्यांच्या गोळ्यापासून वाचले. आकांक्षाजवळ असल्याने तिच्या पायाला गोळी लागली. उपचारानंतर त्याला आता डिस्चार्ज देण्यात आला आहे. I B अधिकारी मनीष रंजन यांनी तिथे सर्वांना वैष्णोदेवीच्या दर्शनासाठी बोलावले होते. मंगळवारी मनीषचे पालकही रेल्वेने वैष्णोदेवीला जाणार होते, परंतु याच दरम्यान माहिती जशी मिळाली तर ती माहिती मिळताच त्याला झारखंडमधील डाल्टनगंज रेल्वे स्थानकावरून पुन्हा झालडा येथे आणण्यात आले. मनीष पूर्वी रांचीमध्ये काम करत होता, नंतर त्याला हैदराबादला हलवण्यात आले. त्यांचे पार्थिव विमानाने रांची आणि तेथून झालडा येथे आणले गेले, म्हणजे आणल्या जाणार आहे. आणि त्यांच्यासोबतच त्यांची पत्नी जया, मुलगा रुद्रांश आणि मुलगी शिशू आहेत. तर चला ही स्टोरी इथपर्यंतच. चला भेटूया आता नंतरच्या नवीन अपडेट माहितीसमोर. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, स्वतःची दक्षता घ्या. जय हिंद, जय भारत.